श्री स्वामी समर्थ. असा ठेवा फक्त लसणाचा एक तुकडा, पैसा इतका येईल की सांभाळताही येणार नाही. आपल्यापैकी अनेक जण ज्यावेळी अडचणीत असतात, बैचेन असतात, त्यावेळी दुसरा कुठला मार्ग आपल्याकडे उपलब्ध नसतो, तेव्हा तुम्ही ज्योतिषाकडे नक्की जाता. ज्योतिषशास्त्रात आपल्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक अडचणीवरती उपाय सांगितले आहेत. आपल्या जीवनातील कोणत्याही समस्येवर ज्योतिषशास्त्रामध्ये काही ना काही उपाय सुचवले आहेत. ज्योतिषशास्त्रातील उपाय आपल्यावर आलेले जे संकट आहे या संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग दाखवतात. परंतु आपण आपलं जे नशीब आहे, जे झोपलेले नशीब आहे त्याला जाग करण्याचं काम सुद्धा करतात. किंवा तुम्हाला जर पैशाची चणचण असेल तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सुद्धा ज्योतिषशास्त्र तुम्हाला मदत करत असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये आपल्या नशिबाला चमकवण्याचे खूप उपाय सांगितलेले आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. लक्षात घ्या, लसणाची पाकळी आपल्याला लाल रंगाच्या एका छोट्या कपड्यात बांधायची आहे. कपा हा लाल रंगाचा घ्यायचा आहे. त्या छोट्याशा कापडात हे बांधून आपल्याला ही आपल्या पाकिटामध्ये ठेवून द्यायची आहे. असं केल्यामुळे आपल्याला पैशाची कमी राहणार नाही आणि आपले पाकिट नेहमी पैशांनी भरलेले राहील. बऱ्याच लोकांजवळ पैसे तर भरपूर येतात, परंतु त्यांच्या पाकिटामध्ये पैसे अजिबात टिकत नाही. त्यांनी हा उपाय नक्की करावा. त्याप्रमाणे तुम्ही हा उपाय तुमच्याकडे असणाऱ्या तिजोरीसाठी सुद्धा करू शकता, ज्यामुळे तुमच्या तिजोरीत माता लक्ष्मीचे अस्तित्व कायम टिकून राहील आणि तिजोरी नेहमी पैशांनी भरलेली राहील. तुम्ही जेव्हा कधी कामासाठी घराबाहेर जात असाल तेव्हा आपल्या खिशामध्ये लसूण नक्की ठेवा. खिशात लसूण ठेवल्यामुळे तुम्ही ज्या कामासाठी जात आहात त्या कामामध्ये तुम्हाला सफलता म्हणजे यश नक्की मिळेल. जेव्हा तुम्हाला तुमच्या घरात पैशाची कमतरता भासू लागेल तेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये लसूण जरूर ठेवा. स्वयंपाक घरात लसूण असल्यामुळे गरिबी दूर होते. घरातील लसूण कधीही संपू देऊ नका, त्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती नक्कीच सुधारते. लसूण नकारात्मक शक्तीला दूर ठेवायला मदत करतो. त्यामुळे जेव्हा तुम्हाला तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे असा भास होईल घरांमध्ये वाद विवाद चिडचिडपणा वाढायला लागेल तेव्हा आपल्या घराच्या दरवाजाच्या वरील बाजूला लाल रंगाच्या कपड्यात लसूण बांधायचा आहे आणि मुख्य दरवाजाच्या वरती लटकून ठेवायचा आहे. असं केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा वास निर्माण होईल. तुम्हाला जेव्हा झोप येत नसेल किंवा तुम्ही जर झोपेने हैराण झाला असाल किंवा पूर्ण रात्र झोप लागत नसेल, रात्री मध्येच जाग येत असेल, अशा लोकांनी रात्री झोपताना उशीखाली लसूण ठेवले पाहिजे. उशीखाली लसूण ठेवल्यामुळे छान झोप लागते आणि मनावर कोणताही ताणतणाव राहत नाही. जर तुम्ही व्यापार करत असाल, व्यापारामध्ये तुम्हाला धनाच्या वृद्धीसाठी शुक्रवारच्या दिवशी एक लसूण घेऊन तो लसूण काळ्या कपड्यामध्ये बांधायचा आहे. तो कपडा जमिनीच्या आतमध्ये गाडून टाकायचा आहे. असं केल्यामुळे तुमच्या जवळच्या धनामध्ये वाढ व्हायला सुरुवात होईल. तुमचा व्यवसाय, तुमचा धंदा आहे, त्यामध्ये तुम्हाला बरकत यायला सुरुवात होईल. जर तो चालत नसेल तर त्याच्यामध्ये भरभराट होईल. तुम्ही देखील हा खूप सोपा आणि खूप प्रभावशाली असा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.